पंचगंगा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात साचलेला गाळ शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या मागणीनुसार शुक्रवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे प्रदीर्घ काळापासून घुसमट होत असलेल्या पंचगंगा नदी पात्राला लवकरच मोकळा श्वास मिळणार आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या पंचगंगा नदीतून शहराला पिण्याचे पाणी पुरविले जाते. उन्हाळ्यात जाणवणारी पाणी टंचाई लक्षात घेऊन नदीपात्रात एक बंधाराही लावण्यात आला आहे. परंतु मागील अनेक वर्षापासून या नदीपात्रातील गाळ न काढल्याने, त्याचबरोबर गणेशोत्सव काळात नदीपात्रात श्रीमूर्तींचे विसर्जन मोठ्या प्रमाणात केले जात असल्याने बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. शिवाय नदीपात्राची खोली अत्यंत कमी झाल्याने गत काही वर्षापासून महापुराचा धोकाही वाढत चालला आहे. त्यामुळे नदीपात्रात साचलेला गाळ काढण्याची नितांत गरज आहे आणि हे काम उन्हाळ्यातच शक्य असल्याने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी माजी आमदार प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी सातत्याने लावून धरली आहे. बैठकीत आमदार राहुल आवाडे यांनी नदीपात्रातील गाळ काढला गेल्यास पात्राची खोली आणि रुंदी वाढवून पाणीसाठा करता येणार आहे. त्यामुळे पाणी टंचाईची तीव्रता कमी होण्यास मदत होणार असून महत्त्वाचे म्हणजे मळे भागासह गावभागाला सातत्याने भेडसावणारा महापुराचा धोकाही कमी होणार असल्याचे सांगितले. तर उपस्थित अधिकाऱ्यांनीही मते व्यक्त केली. त्यावर झालेल्या चर्चेअंती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी शहर व परिसरातील शेतकऱ्यांना पंचगंगा नदीपात्रातील गाळ नेण्यास परवानगी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांना गाळ न्यायचा आहे तो त्यांनी स्वतःहून उपसा करून नेण्याचा आहे. या बैठकीस महानगरपालिकेचे आयुक्त, प्रांताधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी, सहाय्यक भूवैज्ञानिक, भूजल व सर्वे विकास अधिकारी, कोल्हापूर पाटबंधारे मंडळ अधीक्षक, इरिगेशन अभियंता, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूरचे अधिकारी व मृद व जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता आदींसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.